महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराजांना, कारण माझं हे पहिलंच मतदान आहे आणि ते योग्य उमेदवार महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांना देणार आहे, कारण मला विश्वास आहे ते नाशिकचा विकास नक्कीच करतील. त्यांनी याआधीही गंगा स्वच्छता अभियान असेल, कुपोषित बालक व गरोदर महिलांसाठी प्रोटीनचे डबे वाटप करणं असेल, कोरोना काळात गरजूंना मदत म्हणून किराणा वाटप, कत्तलखान्यातील जाणाऱ्या गायींना आश्रमात आणून त्यांची सेवा करणे, आदिवासी भागात आरोग्य शिबिर घेणे असे अनेक विकास कामे त्यांनी कोणतेही शासकीय पद नसताना केली. साधू ही जगाच्या कल्याणासाठीच असतात, म्हणून राजकारणात समाजाची सेवा करण्यासाठी महंत उतरले आहेत. आपले शेतकरी आहेत, त्यांना त्यांच्या पिकाला भाव नाही आहे, त्यांच्यासाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आदिवासी भागात कुठेही आरोग्य यंत्रणा पोचली नाही, त्या आरोग्य यंत्रणा पोचवण्यासाठी आज तरुण आहेत, त्यांना शिक्षणासाठी बाहेरगावी म्हणजे पुणे, मुंबई अशा ठिकाणी जावं लागतं, तर त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी IT हबसारखे प्रोजेक्ट आणण्यासाठी त्यांचं ध्येय आहे. प्राण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यांची सुधारणा, महिला सक्षमीकरण, दिव्यांग मुलांसाठी सुविधा उपलब्ध करण्यासाठी एक एज्युकेटेड नेतृत्व नाशिकला हवं आहे. जातीभेद न करता समाजसेवा हीच ईश्वरसेवा मानणारे महंत सिद्धेश्वरानंद यांना 28 क्रमांकावरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांची निशाणी आहे कम्प्युटर, कम्प्युटर, कम्प्युटर. राष्ट्रसेवेचा आवाज बुलंद, महंत सिद्धेश्वरानंद.